Alephata नगरीत आपला व्यवसाय थाटण्याचा विचार करताय? तर मग आता चिंता कसली? स्वप्नपूर्ती हाईट्स भाडे तत्वावर घेऊन येत आहेत गाळे व ऑफिसेस. 5 मजली इमारत, प्रत्येक मजल्यावर 1000 चौरस फूट व 823 कार्पेटचे बांधकाम क्षेत्र, प्रत्येक मजल्यावर स्वतंत्र शौचालय, दुसऱ्या मजल्यापासून अत्याधुनिक लिफ्ट सुविधा, नगर कल्याण व पुणे नाशिक महामार्गाची कनेक्टिव्हिटी, प्राईम लोकेशन. अधिक माहितीसाठी संपर्क सुरेश आर शिंदे व अनिल डोईफोडे, 8169486839, 9769199121. तर मग विचार कसला करताय? आजच स्वप्नपूर्ती हाईट्समध्ये आपल्या व्यवसायाची जागा निश्चित करा. नारायणगाव येथे सुरू असलेल्या महादेव बुक लोटस 365 सट्टा प्रकरणातील 3 मुख्य आरोपींना जुन्नर न्यायालयाने न्यायालयीन कोठडी सुनावली. आरोपींची येरवडा कारागृहात रवानगी करण्यात आली. सरकारच्या वतीने पब्लिक प्रोसिक्युटर सिकंदर गुमानेर, सीमा उचर यांनी बाजू मांडली, तर आरोपींच्या वतीने क्रिमिनल लॉयर राजेंद्र कोल्हे यांनी बाजू मांडली. पोलीस अधीक्षक पंकज देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाचे पोलीस निरीक्षक अविनाश शिलिमकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक महादेव शेलार यांनी नारायणगाव येथील ऑनलाईन बेटिंग प्रकरणाचा पर्दाफाश केला. नारायणगाव ऑनलाईन बेटिंग प्रकरणात जेथे जागा भाडेतत्वावर घेण्यात आली त्यासाठी 1.5 लाख रुपये भाडे, त्याचप्रमाणे दररोज 50 ते 60 लाख रुपयांची उलाढाल, 452 ऑनलाईन बँक खात्यांचा वापर, लॅपटॉप, मोबाईल असे साहित्य हस्तगत करण्यात पोलिसांना यश आले. Bureau report, AB news network, Narayangaon.